बैठका घेऊन लाडीगोडी लावण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. सरकार मुद्दाम डाव खेळतंय असं देखील जरांगे म्हणतायत. गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न दिसतोय, तातडीनं मार्ग काढतो म्हणतात आणि 5-5 दिवस जाऊ देतात असं म्हणत जरांगे पाटील यांनी रोष व्यक्त केला. जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि त्याच अनुषंगानं जरांगेंनी प्रतिक्रिया दिली आहे. बैठका घेऊन लाडीगोडी लावण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, सरकार मुद्दाम डाव खेळतंय असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलंय.
आता इकडे आमरण उपोषण कठोर चालू आहे. बैठका घेऊ, निर्णय काढू, दाटमोठी लाडीगुडी लावित असते मराठ्याला, गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखाद्या असा अंदाज दिसतोय मला. एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, तातडीने मार्ग काढतो म्हणायचं, 5-5 दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्यता अशी वाटते, अंदाज आहे. त्यांना जर मराठ्याची माया असती 4-4 दिवस उगूच दिले नसते त्यांनी.